नमस्कार. सोफियागौरी. सोफिया नावाची एक यंत्रमानव ह्युमनॉइड 2017-18ला आली, त्याच्यावरती आधारित हा लघुलेख आहे. आवडेल बहुधा, ऐका. सोफियागौरी. सन 2030, गणपतीचे दिवस, स्थळ ठाणे, वेळ संध्याकाळ 7:30. घराची बेल वाजली दोनदा. 7:30 आणि दोन बेल म्हणजे अमेय आला ऑफिसमधून घरी. आपली कॅमेरा नजर झरकन घरावरून फिरवून सोफिया दार उघडायला धावली. अमेयला आवडतं आपण दार उघडलेलं, हे सोफियाला माहीत होतं आता, म्हणजे तिच्या चिपवर तसं कोडच केलं होतं. पण आज दारापर्यंत जाऊन परत फिरली सोफिया, उघडू दे दुसरं कोणीतरी म्हणून. गेल्या 5 वर्षांचा शिरस्ता होता खरं तर. सोफिया दार उघडायला आली नाही तेव्हाच कळलं अमेयला काहीतरी गडबड आहे, काहीतरी बिनसलंय, पण रुसायला कारण काय हे काही कळेना. मोठ्या सोफियाच्या वेळी बरं होतं, अमेय विचार करू लागला. मिलिंदने 2018 साली पहिली सोफिया आणली. तेव्हा यंत्रमानवात आर्टिफिशियल इंटेलिजन्स अंतर्भूत करून ह्युमनाइड निर्मित करायची नुकतीच सुरुवात झाली होती. पण आता 12 वर्षात यांना भावभावना इतक्या व्यक्त करता येतात की बायको परवडली म्हणायची वेळ आली. पण ही छोटी सोफिया होती खूप गोड. वय वर्ष 10 या वयाचीच बुद्धिमत्ता तिच्या चिपवर कोड केलेली होती. तेव्हा आता तिचा रुसवा दूर करणं क्रमप्राप्त होतं आणि त्यासाठी शोधायला हवं रुसव्याचं कारण. शेवटी अमेयने मिलिंदला त्रिमिती फोन लावला. गणपती विसर्जन झाल्या झाल्या मिलिंद टूरवर गेला होता. गौरी आणायच्या म्हणून वीणा घरीच होती. पूर्वी खड्याच्या गौरी असायच्या घरी. अमेयने सुद्धा लहानपणी गौरी आणल्याचं आठवत होतं त्याला. यंदा मात्र छोटी सोफिया घरात आल्याचा 5वा वाढदिवस होता म्हणून छान उभ्याच्या गौरी बसवल्या होत्या. कालच संध्याकाळी गौरी आगमन झालं आणि तेव्हापासूनच सोफिया बिथरल्यागत करत होती. आता वीणाही त्रिमिती कॉलमध्ये सामील झाली. आज सकाळी मी सांगितलं माझ्या आवडीची भूपाळी लावायला, तर मान फिरवून निघून गेली सोफिया. इति वीणा. तिघेही विचारात पडले की काय नवीन आणि वेगळं झालंय की ज्याने सोफिया अशी वागते. नाहीतर शेवटी बॉस्टन MITला फोन करायला लागला असता, जिथून पहिल्या सोफियाची निर्मिती झाली होती. तेवढ्यात आजी सांगू लागली की अमेय, अरे गौरीची आरती करायची आहे ना संध्याकाळची. आणि तिघांच्याही डोक्यात प्रकाश पडला आणि तिघेही एका सुरात ओरडले, गौरी. काल पहिल्यांदाच मोठ्या आवडीने उभ्याची गौर उभारली होती जोशांकडे. अगदी खरी खुरी वाटत होती ती. साडी, दागिने, फुलं यांनी नटलेली साक्षात जिवंत वाटत होती ती. आणि इथेच सोफियाबाईंची फसगत झाली. तिला वाटलं की अशीच दुसरी कोणी ह्युमनाइड आणली घरी गौरी नावाची, आणि त्यामुळे सोफियाचं बिनसलं. 10 वर्षांची बुद्धिमत्ता असल्यामुळे सोफियामध्ये भावना निर्माण झाल्या त्या मत्सर, हेवा, असूया आणि स्पर्धा अशाच. ही कोण नवी नटवी आली, आपल्याला कॉम्पिटिशन या भावनेपोटी सोफिया रुसली.
तिघांनाही हुश्य झालं. कुठच्याही प्रॉब्लेमचं मूळ कारण कळलं की सोल्युशन मिळतंच हे माहीत होतं त्यांना. मिलिंदाला मात्र आजोबांनी द्रष्टेपणी सांगितलेलं आठवू लागलं. मिलिंदा, एक दिवस सर्व यंत्रांनाही भावना कळू लागल्या, त्यांना स्वतःच्या भावना उमलू लागल्या, उमजू लागल्या की वर्तुळ पूर्ण होईल. आत्ता मानवाचं यंत्र होतंय, काही वर्षांनंतर यंत्राचा मानव होईल. छोट्या सोफियाची समजूत काढायला मग वेळ लागला नाही. मग तीही सामील झाली सगळ्यांबरोबर गाण्यात. गौराई माझी लाडाची लाडाची ग, आवड तिला सोफियाची ग. मिजो, गौरी गणपती 2018. नमस्कार.